आम्हाला बंद करा का?
नाही, मी नाही बंद करणार.
का काय बंद नाही सांगा, तुम्ही नाही ना, तुम्ही बंद करा बोला ना.
या दिवशी.
हट का? ठीक आहे, ए गाव लक्ष लक्ष राहा. बाबूराव काय बोलले, कोकण मी बंद करत नाही बाय का?
हा, नाही, मी नाही बंद. तुम्हाला आता आहे बघा, तुम्हाला आता आहे ना, पुण्यावाल्या फोन केले म्हणून तुम्ही आल्या इथं.
मग आम्ही पोलीस कंप्लेंट करणार मी. कोण पुण्याला तर नोकर आम्ही काय झाटवा का मग?
हा, तुम्ही नोकर आहात, नोकर आहात तुम्ही.
कोणतं?
मी काऊ आहात तुम्ही.
अरे आम्ही कलेक्टर साहेब बोललो, मग पुण्यावाल्याने कशाला फोन केलाय मग?
हा, मी बंद नाही करणार. मी पण नाही तुला फोन केले, तुम्ही सांगता.
कोणी? अरे पुण्याला संबंध का मला? तुझा संबंध का? तू गावाला ना, तू गावात नाही का? सांग ना, गावाला नाही बोल ना.
नाही, नाही गावाला.
गावाला नाही ना? हे बोलले, लक्षात ठेवा, गावाला नाही हा, बाबूराव.
नाही, नाही गावाला.
आजपासून गावात कोणी बोलत नाही मग.
तुम्हाला पुणेवाल्याही फोन केले मला माहित आहे.
कोणला पुणेवाल्याला कशाला फोन करायला?
हा, म्हणून तू आले इथं आता.
मी काल पण मी गाड्या, मी काल गाड्या कोणी हाकल्या?
समजलं?
तुमच्या ड्रायव्हर लोकांना काल गाड्या कोणी काढल्या इथून?
मला इकडनं तिकडनं फोन आला का तुम्ही?
काल गाड्या कोणी काढल्या? मी काढल्या, तू काढल्या?
अरे पण तुम्ही बंद करा ना, दुसऱ्या टायमाला बंद करून दाखवा मग.
नाही ना, आता पोखरण बंद कर, तू पोखरण.
आता अधिकाऱ्याने सांगितले
आज
हा मग
म्हणून आले ना.
पुणेवाल्याही तुम्हाला फोन केले म्हणून तुम्ही आल्या.
अरे मी काल स्वतः गाड्या गेला, मी कुर्तेची काल मी बोललो, अक्षय कुर्तेशी आहे.
अरे बाबा, अधिकारी ना, आम्ही सकाळपासून आहो इथे.
कुर्ते साहेबांना विचार, मी कोण बोललो नाही का? मी काल काल ते मॅडम होती, मॅडमला बोललो, कोण होता काल?
समजलं ना?
तू काल तू कोकण खाली होता.
तुम्ही गाड्या बंद करा, ते पोकलेनवर कशाला गाड्या बंद करा? तुम्ही गाड्या बंद करायला आले ना? यो यो कचऱ्याच्या गाड्या बंद करायला आले, ते बंद करा.
हा हा, मग पोखरण तू गावाला नाही ना आजपासून ऐकायला ना तू?
कोण? हा, नाही डायघरवाला जा तुम्ही, डायघरवाले ना पैसे खाऊन राहा लोकांचं.
हा ठीक आहे, मी डायरेक्ट. हा मग जाई खाले ना, जाई पहिले बघ, जाई खाले ना त्याला किलो भरती किलो.
हा, लोकांचं पैसे खाऊन राहा. हा, समजलं? हा, बघू ना, समज उद्या उद्या समजून तुला फोन आलता का नाही आलता, समजलं?
हा किलो. हा मग चालेल ना, कोणाचा संबंध काय मग?
हा, तुला पुणेवाले फोन केले म्हणून तू इथं आले.
कोणी? अरे मी काल कुर्तेशी बोल, मी येणार होतो 12 वाजता. ए बाबू, ए योगेश, मी बोललो 12 वाजता यायचा. मंगल 12 वाजता बोलतो का नाही सकाळी?
माहित आहे मला सगळा,
मग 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 म्हणजे आम्ही हप्तो कर मग तुला आम्हाला हप्त्यावर जोर बोलायचा का?
मला सगळं माहित आहे. हा, मला सगळं माहित आहे.
आता गावाला नाही, आजपासून गावाला नाही आपला, लक्षात ठेवा.
हा, मला सगळं माहित आहे काय आहे ते.
गावाला आता गावाला तुम्ही समजाल, गावाला कोणी येईल त्याची आहे धावता मी आता मी बरोबर.
तू इथे यायच्या अगोदर मी फोन केले गावात का आता तुम्हाला फोन येईल ना, तुम्ही इथे याल म्हणून.
हा हा कोणी कोणला?
हा, मी फोन केले.
तर हा विषय 3 दिवसापासून चालू आहे.
हा,
हे आजचा विषय नाही, हा 3 दिवसापासून विषय आहे.
मला सगळं माहित आहे, मला माहित नाही तुमचं
मग म्हणजे हे थांबा ना, तुझ्या आता फोडता गाड्या साईडला तुझ्या ऐकते. हे काय चाललंय? हे तुम्हाला याच्यासाठी साहेब तिथं जागा दिली का आम्ही?
कलेक्टरच्या समोर तुम्ही होते ना, त्यावेळी लाज वाटते का?
कलेक्टरनी, कलेक्टर तुम्ही होते ना तिथे?
लाज तुम्हाला? कलेक्टरच्या तुम्ही ऐकत, तहसील आयुक्त साहेबांचं नाही ऐकत तुम्ही बोलले ते आमदाराचे पाय पाय करता बोलले तुम्ही.
ऐकत ऐकत नाही कलेक्टर. कलेक्टर काय बोलत आहे? कशाला जागा दिली तुम्हाला मग?
अहो साहेब, एक गाडी कचरा भरते, दोन खाली होता, तो डोंगर कधी संपायचा? हे कुठलं तुमची
घेऊन चाललंय ना.
हवा
पद्धत चालू आहे?
अरे
गेला तू
अहो
घेऊन चाललंय
ते
खाली होतात
कोण नाही, एक
कॉन्ट्रॅक्टर बंद होऊन जा.
गाड्या.
एक
हे बघा, गाडी खाली झाली बघा.
थांब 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 थांब. मी काय बोलतो, तुम्ही हे प्रकल्प कशासाठी केलं? काय प्रकल्प काय मला सांगा ना, प्रकल्पाची संज्ञा सांगा ना, काय प्रकल्प काय आहे ते सांगा ना. कचऱ्यापासून वीज निर्मिती आहे ना, मग काय बनतो? सोना होतो काय? काय बनवतो तुम्ही इथे?
पण आमचे कचरा घेऊन चालले ना
अरे बाबा, एक गाडी खाली होती, ती एक
कोण कोण घेऊन जा, दाखवा ना.
2 महिने 3 महिने
भरते असं होतो.
अरे एक गाडी वरती 10 गाड्या होत्या.
अरे पण आज सगळे घेऊन जाणार आहे ना,
या गाड्या कुठून आल्या त्या?
कोण कोण घेऊन जाणार आहे?
या गाड्या कशा
घेऊन जाणार आहे.
किती थांबा, किती
आल्या?
गाड्या कशा आल्या?
तासामध्ये घेऊन जाणार मला लिहून द्या, लिहून द्या तुम्ही, लिहून द्या. कोणाशी आयुक्ताशी काय कशाला बोला? आयुक्तांशी बोलून त्याची मिटिंगला होती ना तुम्ही? होते ना तुम्ही? कलेक्टर साहेबांचा आदेश घेत नाही, कलेक्टर साहेबांना पण तुम्ही भाट्यावर मारता, मग किती मोठे अधिकारी
आधी स्थानिक आहेत का तुमचा कचरा आधी ते तर बघा तुम्ही, म्हणजे स्थानिकांना फाट्यावर मारता तुम्ही डायरेक्ट.
म्हणजे आम्हाला आमच्या जीवावर आहे का?
एक एक बोला, एक एक बोला.
एक एक कशाला साहेब? बरं बोलते, सर्व बोलते. आधी लेडीज नाही आल्या गावात, आधी सर्व बोलतील.
एक गाडी भरते साहेब, चार खाली होतात ना, बरोबर नाही ना?
याच्यात काय आहे? काय कुठला कचरा होतो तुम्ही दाखवा ना.
मग
तुझा ओला कचरा, सुका कचरा कुठे आहे?
दीपक.
सकाळी येऊन ते तुमचा अधिकारी उपायुक्त येऊन इथल्या कामगारांना मारतो. एक तुमचे हे झाले, काही गुंडेशाही झाली, गुंडेगिरी आहे ती. कोण बोलवलं अधिकारी ते अशा अधिकाऱ्यांना? गुंड आहे, गुंडे परवडले, आम्ही परवडलो. आम्ही बघा कधी कधी बोललो का रे? इथल्या काउंटरला विचार करा, हात उचलला कोणी, मारला, शिवीगाल केलं, विचारा.
तुम्ही आज तर सकाळी ब्लॉक केलं होतं ना काहीतरी पोकलन बिकलन लावून पूर्ण.
हे कोणी केलं तर तुमचं बघा तिकडे आहे. आमचा म्हणे कांदा दाखवू नका.
ते का गावाले ब्लॉक केलेत का?
तर आम्ही गावाला ब्लॉक केलं होतं का?
गावाल्याने आम्ही बंद केलं काम.
मग
बिचारा साहेब इथे आहे, समोर आहेत, आम्ही बंद केलं साहेब काम.
साहेब इथे आहे, कोणी पण आहे. सकाळी पासून आम्ही तुम्ही इथे.
मग
मग
नाही नाही, हे दुपारी आले.
नाही नाही, सकाळपासून आम्ही नाही बंद केलं काम.
अहो सकाळी आता विचार ना, सीसीटीव्ही फुटेज आहे तुमच्याकडे.
हे माझ्या नंतर आले, मी सकाळी स्वतः होतो.
मी काय बोलतो साहेब, तुमच्या सीसीटीव्ही फुटेज आहेत ना, सीसीटीव्ही फुटेज आहेत ना, त्या समजेल ना कोण आले तिथे.
तुम्ही कोणाला पण ड्रायव्हरला विचारा, आम्ही काम बंद केलं काय? तुमचे कर्मचारी आहेत त्यांना.
अरे मी स्वतः होतो 8:30 वाजता.
हा मग आम्ही होतो का बंद करायला?
तुम्ही नव्हते, पण जो होता त्याच्यावर ओरडले सर.
कोणी केले? कोण होता?
ज्यांनी पोकलन मला बोलत होतो, ज्यांनी पोकलन लावला.
हा मग तो एक कोकणात
कोकणवाला गावाला नाही
तुमचं काम बंद करा.
तुम्हाला ऐकत नाही.
काय? कोकणवाला गावाला नाही.
तो गावाला नाही, आमच्या गावाला नाही, आमच्या गावाला नाही तो बोलला आता, आमच्या गावाला नाही तो.
ते आमच्या गावाले नाही.
जा तुम्हाला काय कारवाई करायची करा.
बघा सर, खूप त्रास होतो.
अहो क्या गणपती शिवाय ऐकले मी साहेब.
नाही, पण आता तर उलट काढत आहे ना सगळे.
हो कोण नाही काढत, तुम्ही काय काढताय ते बघ तुमच्या समोर
साहेब आता गाडी खाली होती लगेच बघा, आता दोन गाड्या खाली
अरे गाडी काढायचं पण तर काम चालू आहे ना सगळं.
ना. हो मग काय? ओ मी काय बोलतो ऐका थांबा, आता ही गाडी भरली ही पुढे.
ते निघणार कसं साहेब? एक भरलं का चार खाली होते.
साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना. ही गाडी
हे किती दिवसात गवत आलं त्याच्यावरती, गवत हे आता तरी गवत आलंय बघा.
ते जुन्या किती किती 4-5 महिन्यापासून भरलाय, 5 महिन्याचा कचरा भरलाय.
हा, हे आता 2-3 महिन्याचा कचरा इथे येतो.
त्यांनी काय सांगितलं, कचरा डोंगर तुमचा उठेल ना तेव्हा गाड्या पाठवा.
गवत येईल का एका दिवसामध्ये?
तो पण मी सांगितलं कलेक्टर साहेबांना, आयुक्तांनी पण.
कलेक्टर साहेबांनी ना आयुक्तांनी काय बोलले?
आता तुमची एक गाडी भरते ते चार खाली होतात ना, आता किती थांबलेत बघा.
आणि एक काम करा, या गाड्या भरल्यात ना, ही नेऊन दाखवा बाहेर मला. चला तुम्हाला तुम्ही तुम्ही उभे आहेत ना, साहेब ऐकतोय ना, ही गाडी भरली ना ही मला बाहेर नेऊन दाखवा.
हा हा, आता दाखवा तर तुमचा शब्द मानतो आम्ही.
चला तुमचं पाहिजे तुम्हाला आम्ही हारतो तुमच्याशी चॅलेंज मध्ये सांगतो.
नाही, आता बॉम्बे डब्यात आपण टाकतच आहे ना.
दाखवा ना नेऊन बॉम्बे टाकून गाडी नेऊन दाखवा ही गाडी, मी तुम्हाला पाहिजे ते हारतो. हा मग
बर.
ठाणे महानगरपालिकेने सदर ज्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट दिला आहे त्याचं बिल थकीत असल्याकारणाने महापालिकेचा हा प्रोजेक्ट 4 दिवसापासून बंद आहे. आणि त्या अनुषंगाने ज्या गाड्या काल 4 दिवसापासून 3 दिवसापासून इथे उभ्या होत्या त्या काल तिथे दुर्गंधी इथे परिसरात पसरली होती, म्हणून मी काल स्वतः सर्व गाड्या परत पाठवल्या होत्या. परंतु आज सकाळी महानगरपालिकेचे आयुक्त जे सहाय्यक आयुक्त आहेत मनीष जोशी हे ते स्वतः येऊन इथे काय कंपनी इथे चालू करण्याचा प्रयत्न केला. मला आता समजलं की त्यांनी काही इथल्या कामगारांना मारहाण पण केलेली आहे आणि इथे कचरा ज्या ज्या गाड्या उभ्या होत्या काल परत गेल्या होत्या इथे येऊन पुन्हा जबरदस्ती खाली करून गेलेल्या आहेत आणि कचरा प्रोजेक्टमध्ये खाली न करता उघड्यावर कचरा खाली केलेला आहे. आमची पुढची भूमिका आता अशी असणार आहे का जसे कलेक्टर ऑफिस माननीय कलेक्टर डॉक्टर अशोक शिंगारे साहेब यांच्या दालनामध्ये जे कमिटमेंट दिली होती महापालिकेने, तर ती कमिटमेंट महापालिकेने पूर्ण करावी आणि त्यांच्या शब्दाला मान द्यावा.
आमची पुढची भूमिका हेच आहे, सोमवारी आता महापालिकेला आणि महापालिका आयुक्त आणि कलेक्टर साहेबांना यांच्या आदेशाला फाट्यावर मारणारे अधिकारी यांच्या निषेधार्थ आम्ही सोमवारी इथून कचऱ्याने भरलेले आमच्या डायघरचा कचरा, कचऱ्याने भरलेले आमच्या आगरी भाषेत बोललेले टोपले, डुड्डे आणि विले कोयते घेऊन आम्ही महापालिका कलेक्टर ऑफिसवर मोर्चा नेणार.
टायगरचा कचरा.